हीनानी दुनानी दूषयति इति हिंदू, अर्थात जो हीन वाईट अशा रज तम दुर्गुणांचा नाश करतो तो हिंदू होय. आजच्या हिंदुस्थानामध्ये हिंदू खरंच इतका तेजस्वी आहे का? आजच्या राजकारण्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी हिंदुत्वाचा वापर करत या तेजस्वी सनातन हिंदूला अतिशय हीन आणि दुबळा केलेलं दिसत आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाचा उल्लेख करत आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक पक्ष हिंदुत्वाशी नाड जोडून सत्तेमध्ये सहभागी होण्यासाठी जीवापाड प्रयत्न करीत आहे. आम्हीच खरे हिंदुत्ववादी, हिंदुत्व म्हणजेच आम्ही, अशा प्रकारच्या वल्गना करत हिंदुत्वाच्या नावाखाली जनतेला बनवण्याचा डाव जणू या पक्षांनी आखलेला दिसत आहे. सनातनी हिंदू धर्म याबाबतचं तीळ मात्रही ज्ञान नसलेले हे कथाकथित राजकारणी नेते महाराष्ट्रातील जनतेला ज्ञानाचे ढोस पाजत फिरत असल्याचे दिसत आहे. सध्याच्या राजकारण्यांनी सनातन हिंदू धर्माची जणू व्याख्याच बदलून टाकलेली आहे. संपूर्ण भारतात आज हिंदुत्व विचारसरणीच्या पक्षाची सत्ता असताना देखील अनेक कथाकथित राजकारणी बटेंगे तो कटेंगे, हिंदू खतरे में है, आता हिंदूंनी चार चार मुलं, 10-10 मुलं जन्माला घातली पाहिजेत अशा वल्गना करत ज्ञानाचे ढोस पाजत फिरत आहेत. जर देशात हिंदुत्ववादी सरकार आहे तर देशाच्या हितासाठी आणि धर्माच्या रक्षणासाठी हिंदुत्ववादी सरकारने कठोर कायदे अंमलात आणणे गरजेचे आहे. देशाच्या हितासाठी सर्व धर्मियांकडून लोकसंख्येचं नियंत्रण यासाठी कठोर कायद्याची गरज आहे व यासाठी नेत्यांनी काम करणं जनतेला अपेक्षित आहे. आज 140 कोटीपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या भारत देशामध्ये लोकसंख्येचा भस्मासूर झालेला आहे. त्यामुळे बेरोजगारी मध्ये वाढ होऊन टेररिझम मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. भारतासारख्या सुंदर देशात अनेक मुले जन्माला घाला असे निरर्थक सल्ले देण्यापेक्षा सत्तेतील भाजपाने आणि भाजपाच्या कार्यकर्त्यांनी धर्म बाजूला ठेवून लोकसंख्या नियंत्रणासाठी कठोर कायद्याची अंमलबजावणी करावी. कारण अनेक मुलांना जन्म देऊन लोकसंख्या वाढवण्यापेक्षा अनेकांना न्याय देणारा सक्षम असा राजा छत्रपतींसारखा गुणी मुलगा जन्माला घालणं कधीही चांगलंच. धर्मो रक्षति रक्षितः ह्याचा अर्थ असा की जो व्यक्ती धर्माची रक्षा करतो धर्मही त्याची रक्षा करतो.
सनातन हिंदू धर्माने दिलेला हा संदेश कोणत्याही जाती, पंथ किंवा संप्रदायाला उद्देशून नाही, तर कर्तव्य, न्याय, नैतिकता, सत्य आचरण यातून जो व्यक्ती समाजाला योग्य दिशा देतो त्याचे धर्म रक्षण करतो. गोब्राह्मण प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करताना समाजापुढे ठेवलेले विचार आजच्या राजकारण्यांनी पूर्णतः धुळीला मिळवलेले आहेत. अशा कर्मदरिद्री पुढाऱ्यांच्या नादाला लागण्यापेक्षा देश आणि महाराष्ट्र धर्म वाढविण्यासाठी प्रत्येक भारतीयाने, प्रत्येक मराठी माणसाने पुढे येणे आवश्यक आहे. देशाच्या उत्कर्षासाठी आपले काम करत असताना महाराष्ट्र धर्म वाढवत आहे ते जतन करण्याची गरज आज निर्माण झालेली आहे.